दुसऱ्या कोणाला मतदान केलं तर आपण जात्यात भरडलं जाऊ याचं भान ठेवा. आपल्याला नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करायचंय, म्हणून येत्या 20 मे रोजी धनुष्यबाण चिन्हाचं बटन दाबून नरेश म्हस्के यांना निवडून आणायचं आहे, असा निर्धार ऐरोलीतील राजीव गांधी उद्यानातील ज्येष्ठ नागरिकांनी आज व्यक्त केलाय. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ ऐरोली येथे आज सकाळी प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, ज्येष्ठ नागरिक, मानवता ग्रुपचे सभासद, पतंजली योग केंद्राचे सदस्य, ऐरोली हास्य क्लबचे सदस्य, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई आणि मित्रपक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवसेना नवी मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी नरेश म्हस्के यांचं यावेळी स्वागत केलं. यावेळी जय जय श्रीराम आणि म्हस्के साहेबांचा विजय असो असा जयघोषही करण्यात आला. यावेळी एका ज्येष्ठ नागरिकाने नरेश म्हस्के यांचं मतदान करण्याचं आवाहन करत पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच ठाण्याचे महापौर असताना नरेश म्हस्के यांनी यशस्वी कारकीर्द गाजवल्याचा उल्लेखही यावेळी करण्यात आला. पतंजली योग केंद्राच्या एका सदस्यानं नरेश म्हस्के यांना मत म्हणजे देशासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत असल्याचंही सांगितलं.
या नव्या मुंबई बेलापूरमधले सर्व नागरिक यांनी ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे त्यांना स्वागत केलं नरेश म्हस्के यांचं आणि अतिशय प्रचंड असा उत्साह आणि जोश या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि खऱ्या अर्थाने हे ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथं प्रचंड मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणावर या नव्या मुंबईतून देखील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्य मिळेल, लीड मिळेल. कारण शासनाच्या वतीने या नव्या मुंबईत देखील अनेक विकासाची कामं, अनेक आपल्या जे गरजेपोटी बांधलेली घरं, FSI अशा अनेक आपण ज्या योजना आहेत नव्या मुंबईसाठी देखील शासनाच्या माध्यमातून केल्या. आणि एकंदरीत ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. 2 वर्षामध्ये केलेलं महायुतीचं काम आणि 10 वर्षात केलेलं मोदी साहेबांनी काम याचं नक्की या निवडणुकीमध्ये पोचपावती या ठाणे लोकसभा मतदारसंघातले मतदार देतील आणि नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
ठीक आहे साहेब.
येत्या 20 मे रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं याबद्दल जागृती करण्यासाठी ठाण्यात 11 मे रोजी सकाळी मिनी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आले. ठाणे महापालिका, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन आणि ठाणे सिटीझन फाउंडेशन यांचा हा संयुक्त उपक्रम असून जास्तीत जास्त धावपटूंनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी ठाणे महापालिकेच्या वतीनं स्वीप अंतर्गत विविध उपक्रम हाती घेण्यात आले. रविवारला जोडून मतदानाची सुट्टी आली असली तरी नागरिकांनी मतदान करणं चुकवू नये यासाठी वारंवार जागृती केली जाते. या मतदानाची आठवण करून देण्यासाठी धावा आणि मतदान करा असा संदेश देणारी मिनी मॅरेथॉन शनिवारी 11 मे रोजी आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावं आणि मतदानाचा संदेश घरोघरी पोहोचवावा असं आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. शनिवारी सकाळी 6:30 वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्या समोर या मिनी मॅरेथॉनला ठाणे जिल्हाधिकारी अशोक शणगारे आणि महापालिका आयुक्त सौरभ राव हे हिरवा झेंडा दाखवतील. या मॅरेथॉनमध्ये 12 वर्षांवरील, 15 वर्षांखालील आणि 18 वर्षांखालील, 18 वर्षांपेक्षा मोठे तृतीयपंथीय असे गट करण्यात आले. मॅरेथॉनचा पारितोषिक वितरण सोहळा घाणेकर सभागृहातच होणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आदेशावर चालणारा पक्ष आहे. राजसाहेब ठाकरे यांचा आदेश आला असून महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या पाठीशी मनसे खंबीरपणे उभी असल्याची ग्वाही मनसे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी प्रचारादरम्यान दिली आहे. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के निवडणूक प्रचारार्थ ठाणे शहरात प्रचार फेरी काढण्यात आली, तेव्हा नरेश म्हस्के यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मुख्य कार्यालयाला देखील भेट दिली. नरेश म्हस्के यांचे अविनाश जाधव यांनी जंगी स्वागत करत त्यांचा सत्कार केला. यावेळी मनसे नेते अभिजित पानसे, रवींद्र मोरे, संदीप पाचंगे, पुष्कर विचारे, सुशांत सूर्यराव, समीक्षा मार्कंडे, शिवसेनेचे हेमंत पवार आणि शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई तसंच मित्रपक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजसाहेब ठाकरे यांचा आदेश आलेला असून ठाणे, कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजिवडा, मीरा भाईंदर, ऐरोली आणि बेलापूर या 6 विधानसभा क्षेत्रातील मनसैनिक महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचाराच्या कामाला लागलेत. जसजसा प्रचार पुढे जाईल तसतसा मनसैनिकांचा सहभाग अधिक ताकदीनं होणार आहे. चौकसभा बैठका घेतल्या जाणार आहेत. नरेश म्हस्के यांना खासदार केल्याशिवाय मनसैनिक गप्प बसणार नसल्याचंही अविनाश जाधव यांनी सांगितलं.
सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं, नरेश म्हस्केंच्या पाठी खंबीर उभे राहा. त्यामुळे संपूर्ण ठाणे लोकसभेमध्ये आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक ताकदीने कामाला लागलेले आहेत. ही तर सुरुवात आहे. जसजशी पुढे प्रचार जाईल तसतसा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या महाराष्ट्र सैनिकांचा सहभाग तुम्हाला अजून ॲग्रेसिव्हली दिसेल. आम्ही स्वतः चौकसभा घेणार आहोत, आम्ही स्वतः बैठका घेणार आहोत. नरेश म्हस्केंना खासदार केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढं नक्की.
गणेशनगर येथील म्हात्रे गेट परिसरात निवडणूक काळात अनधिकृत बॅनर लावल्याची तक्रार निवडणूक आयोगाच्या ऑनलाईन ॲपवर केल्याचा राग धरून शिंदेंच्या शिवसेनेचे दिवा शहर प्रमुख रमाकांत मढवी यांचे बंधू आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख नागेश पवार यांना बेदम मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. याबाबत नागेश पवार यांनी पोलिसात ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. शिंदे गटाच्या गुंडटोळीने 40 ते 50 लोकांचा जमाव घेऊन घरात येऊन पत्नीसमोर मारहाण केल्याचा आरोप नागेश पवार यांनी केला असून शिंदे गटाच्या दहशतीला आपण कोणत्याही परिस्थितीत घाबरणार नाही असं त्यांनी या हल्ल्यानंतर सांगितलं. निवडणूक काळात अनधिकृत बॅनरबाबत निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन स्पष्ट आहेत. निवडणुका फ्री अँड फेअर व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगानं काही सुविधा उपलब्ध करून दिल्यात. त्याचाच वापर करून निवडणूक आयोगाच्या ॲपवर म्हात्रे गेट येथील रमाकांत मढवी यांच्या वाढदिवसाचा अनधिकृत बॅनर लावल्याबाबत नागेश पवार यांनी ऑनलाईन तक्रार दाखल केली होती. त्याची दखल घेऊन निवडणूक आयोगानं हा बॅनर तात्काळ हटवला आणि हा बॅनर अनधिकृत असल्यानं तो हटवण्यात आला असं नागेश पवार यांनी सांगितलं. जर तुम्हाला बॅनर लावायचे आहेत तर तुम्ही अधिकृत लावायला हवेत. दिव्यात यांची दादागिरी सुरू आहे. यांच्या मनमानीमुळे दिव्यात दहशतीचं वातावरण आहे असंही आता नागेश पवार यांनी म्हटलं आहे. निवडणूक आयोगानं हा बॅनरवर कारवाई करून हटवल्यानंतर रमाकांत मढवी यांचे बंधू विनोद मढवी, रुपेश मढवी, मनोज खंडागळे यांच्यासह 40 ते 50 जणांच्या जमावानं नागेश पवार यांच्यावर हल्ला केल्यानं नागेश पवार यांना याबाबत आता मुंब्रा पोलिसात ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे.
त्यांच्याच गावातले आहेत, त्यांनी वेगवेगळ्या शिवीगाळ केल्या, मारहाण केली, माझ्या बायका पोरांना मानसिक त्रास दिला, शिवीगाळ केली आणि तू कसा फिरतोस वगैरे अशा प्रकारचे त्यांनी भाषा मला केली. तुम्ही इथे अगदी भाडोत्री आहात वगैरे अशा प्रकारचे शब्दसुद्धा त्यांनी आम्हाला वापरले. निवडणूक आयोगाने निवडणूक जाहीर करतात सी विगिल नावाचा ॲप जो आहे लोकहितार्थ जारी केलेला आहे, ज्यामध्ये सर्वसामान्य कोणताही माणूस कोणतीही गतिविधी जर चुकीची गतिविधी त्यांना वाटली तर ते त्याच्यावर नोंदवू शकतात, आक्षेप घेऊ शकतात. आक्षेप घेतल्यानंतर ते त्याच्यावर निर्णय घेतात की तो चुकीचा आहे की बरोबर. मी माझं कर्तव्य एक जागरूक नागरिक म्हणून माझं कर्तव्य मी बजावलं, मी तो फोटो टाकला, त्यांनी त्यांचा निर्णय घेतला, तो अधिकृत आहे अनधिकृत आहे तो माझा मॅटर नाही आहे.
तो नाव कसा लीक झाला हाच फार मोठा प्रश्न आहे. माझ्या मते ही फार मोठी शोकांतिका आहे की एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या विषयाचं तक्रार जर केली आणि त्याचं नाव जर फुटत असेल तर निवडणूक होईपर्यंत दररोज दोन चार दोन चार हाफ मर्डर आणि खूनसारखे गुन्हे होऊ शकतात.
दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदारांसाठी मूलभूत सुविधा एका ॲपवर उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सर्व गरजू मतदारांनी स्वतःच्या मोबाईलमध्ये सक्षम PCI हे ॲप डाउनलोड केल्यास त्यांना या सुविधेचा आता लाभ घेता येणार आहे. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम दिव्यांग मतदारांना आपल्या मोबाईलमध्ये सक्षम ॲप डाउनलोड करून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर दिव्यांग आणि वयोवृद्ध मतदारांना त्यांचे नाव, पत्ता आणि मोबाईल क्रमांक आदी माहिती या ॲपमध्ये भरावी लागणार आहे, अशी माहिती ठाणे निवडणूक संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यानंतर दिव्यांग आणि वयोवृद्ध नागरिकांना या सक्षमद्वारे मतदानाच्या दिवशी मतदानासाठी लागणाऱ्या मदतीची मागणी नोंदवता येणार आहे. त्याद्वारे मतदारसंघातील दिव्यांग आणि वयोवृद्ध मतदारांना त्यांच्या मतदानाच्या मतदारसंघात आणि स्थान निश्चिती यंत्रणेला करणं शक्य होणार आहे. याद्वारे नोंदणी झाल्यानंतर दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रापर्यंत ने आण करण्यासाठी वाहतूक व्यवस्था, सहाय्यक मदतनीस आदी प्रकारच्या सुविधा या ॲपच्या माध्यमातून मिळणार आहेत. सक्षम ॲपमध्ये अनेक सुविधा प्रदान करण्यात आल्या. त्या ॲपमध्ये मोठी अक्षरं आणि चांगली रंगसंगती असल्यामुळे दिव्यांगांसाठी वापर करणंही आता अत्यंत सुलभ होणार असल्याचं निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं.